महाराष्ट्राचा गृहमंत्री काय उपटण्यासाठी झाला आहेस का? देवेंद्र फडणवीस, तुला मी प्रश्न विचारतो की महाराष्ट्राचा गृहमंत्री मागच्या 10 वर्षापासून तू उपटण्यासाठी झाला आहेस का? विधानसभेमध्ये एकनाथ खडसे यांनी प्रश्न विचारला की अध्यक्ष महोदय, माझ्या जळगाव जिल्ह्यामध्ये या मटका माफियाने धुमाकूळ घातलेलं आहे. अक्षरशः काय रस्त्यावर बसून मटके घेतात, पोलीस काहीच कारवाई करत नाहीत. का कारवाई करत नाहीत हा प्रश्न जेव्हा पोलिसांना याचे हप्ते मिळतात का, गृहमंत्र्यांना याचे हप्ते मिळतात का, हा प्रश्न जेव्हा एकनाथ खडसे यांनी विचारला तेव्हा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी उत्तर दिलं की पुरावे द्या मला, पुरावे आणून द्या, मी कारवाई करतो. कारवाई काय करणार? अरेस्ट करणार, जामीन देणार, सोडून देणार. आणि आम्ही त्या मटका माफियाविरोधात तक्रारी द्यायची, पुरावे द्यायचे, हां, त्यांच्याशी दुश्मनी घ्यायची, हां, त्यांचे हल्ले सहन करायचे. आणि तू काय उपटण्यासाठी गृहमंत्री झाला आहेस का? पुरावे तुम्ही शोधू शकत नाही, त्यांचे हप्ते त्यांचे मटके तुम्ही बंद करू शकत नाही. लोकांना चुतिया समजायचं, हप्ते मायच्या भोकात नेऊन घालायचे, हप्ते मिळाले की सगळं सहन करायचं, हा प्रकार चालू आहे.